लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाकडून लढलेल्या, पराभूत झालेल्या आणि नंतर शिंदे गटात प्रवेश केलेल्या चंद्रहार पाटलांनी भव्य बैलगाडा शर्यत भरवली आहे. नऊ नोव्हेंबर रोजी Tasgaon जवळ भव्य बैलगाडा शर्यतीचं आणि बैलगाडा शर्यत संघटनेचं पहिलं अधिवेशन आयोजित करण्यात आले. या बैलगाडा शर्यत स्पर्धेतील विजेत्या गाडा मालकांसाठी दोन फॉर्च्यूनर, दोन थार, सात ट्रॅक्टर आणि एकशे पन्नास दुचाकी अशी मोठी मोठी बक्षिसं ठेवण्यात आलेत. लावा ताकद म्हणून सध्या चंद्रहार पाटील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत तयारी करतायत की काय असं म्हटलं जाते. या बैलगाडा शर्यतीत पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकासाठी चार चाकी वाहनं तसेच सहा ते सात ट्रॅक्टर्सचं बक्षीस आहे. इतर आणि उत्तेजनार्थांसाठी एकशे पन्नास दुचाकी आणि ओपन जनरल स्पर्धेसाठीही चार चाकी गाड्या, ट्रॅक्टर आणि दुचाकी हे सगळं देण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यात आतापर्यंतची सर्वाधिक बक्षिसं देणारी स्पर्धा म्हणून या स्पर्धेची जोरदार चर्चा सुरू आहे.